नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली एक हजार एकशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एक्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शहाऐंशी रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली चार हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली एक हजार सहाशे तीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एक चार हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली चौदा हजार क्विंटल, कमाल दर चार.